नमस्कार गाईज, सध्या काय आपला हाल आहेत भरपूर, वेळ पण नाही भेटत का काही नाही. तर हे बघा, आपण आज आलेलो आहे मोखाड्यात. इथं गजानन सिमेंटला गाडी आपण तिथंच लावले समोर आणि आपण इकडं आलेलो आहे. कारण आहे काय, आपल्याला ते हे पोल आहेत ना, ते दरवाजावरती टाकायचं ना, ते पाहिजे. त्याच्यानंतर कडप्पा वगैरे अशा सगळ्या गोष्टी पाहिजेत आपल्याला. तर अशा प्रकारे आहेत. पंधराच आहेत काय? आणि हे आपल्याला लागतात अठरा. किती फुटाचं आहेत हे? चार फूट. पंधरा बिंद्रा घ्यायला लागतील आता. काय करतोस? पण पंधरा बिंद्रा न्यायला लागतील मग. पंधराच घ्यायला लागतील आता. पंधराच आहेत मित्रांनो, तर मग पंधराच घ्यावं लागणार नाही. खूप सध्या जाम म्हणजे फार आता गोष्ट ना अशी झाली ना, जाम बिझी, जाम टेन्शन, पैसे नाही काही नाही राहत, सामान पण लागत घराला. जाऊ दे, चला बघूया ॲडजस्टमेंट करू का नाही. तर गाईज, अशा प्रकारे आपल्या घरात आहे काम चालू. त्याच्यानंतर हे बघा कुत्री कशी इथं आमची झोपले वर तांगड्या करून, त्याच्यावर मग अशी गाडी गेला, त्याच्यामुळे ते असा आणि लगेच कुत्र्याला चायला काय करत भाई, हट चायला होता काय कर ना भाई. सर काय करतो रे? कोठा माल घालवतोस? हा कसा करायला लागत पण सगळ्या इकडं पाय ना. गाइस, ये मेरा जुना दोस्त है. हाँ गाइस, ये मेरा जो है जुना दोस्त है और इसी में मजा कर रहे हैं हम लोग. घर बांध के अभी आया है. आणि ते आमची म्हातारी आज आलेली आहे आमच्याकडे पाहुणे. आणि हिला तर ओळखतच बस, हे कोण तर तुम्हीच सांगा कमेंट करून. माझी भंगार बायको. अरे होणार आहे. तर इथं म्हणजे ही जागा मी कायसाठी बनवली आहे ना, की हे जे आहे ना आपल्याला इथं मला फोटो लावायचे आहेत. इथं म्हणजे आपला आता कसं माझा लव्ह मॅरेज ना, जुन्या पुराण्या आठवणी काढायच्या सगळ्या इथे चिपकावून द्यायच्या. त्याच्यानंतर मग इकडे बघू एखादा मेकअपचा हे राहल काय ते आपलं. आणि इथं मी मोठा एक बोर्ड लावणार आहे आणि मध्ये कदाचित एखादा आरसा लावाल, म्हणजे आपल्याला रील्स बनवण्यासाठी इथं एवढा असा आरसा लावाल. त्याच्यानंतर इकडं मग आहे ते आपले फोटो इथं बोर्ड लावून देईन आपल्याला रील्स बनवण्यासाठी. आणि ही एवढी जागा आहे. इकडं मग बेड, इथं कपाट राहणार आहे ना, इथं मग बेड वगैरे काहीतरी राहल असं. बघू अजून पुढची प्लॅनिंग अजून काही नाही आहे, पण जे आहे तेवढी आहे. चला, तुमच्या आशीर्वादाने सगळं होत आहे, तर thank you so much. आपण कालच लादी आणलेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आता लादी थोडीशी मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो कशा प्रकारे आहे बघा. अशा प्रकारे लादी आहे थोडीशी, तुम्हाला दाखवतो. हां, हे बघा, अशा प्रकारे आमच्या घराची लादी आहे, लादी आहे. आणि त्याच्यानंतर ओट्यावरचे ते वेगळे आहे. आणि हे जे आणलेले आहेत ते कडाप्पे आहेत मित्रांनो. हे हे बेकार उचलात पण नाही, हे आहेत ते कडाप्पा आहेत. पण ही आपली इकडची खिडकी लास्टाची. तर <laughs> इकडून पण आता सध्या आपल्याला हे होते ना, तर गाडी तिकडे लावलेली आहे. त्याच्यानंतर इकडचा बाहेरचा सगळा प्लास्टर झाला आहे. हे बघा, बाहेरचा प्लास्टर सगळा झाला आहे आणि आता आतमधलाच राहिलेला आहे. तर हे इकडे बघा, अशा प्रकारे आतमधला झालाय. चला पियू काय बहुत सांगत थक गई है. अरुणा, तू थकलीस का नाही?
नाही नाही नाही, थांबा थांबा.
दमलीस का नाही मग? तू कधीच दमच नाही, मला माहित आहे ना. पण पियू तू
जाम रंग नाही.
इकडे पाय ना मग, थंड आणू.
नको नको, मला नाही, माझा हात दुखत आहे.
हां तू बघ थंडा मग पेतेस कशा
गप रे, नको. गार गार लाग.
पेवा थंडा. गाईज, अशा प्रकारे आमची इथं मोरी होती. त्याच्यानंतर हे बघा, अशा प्रकारे घराचं काम चालू आहे. आपल्याला काय एकदम प्रोफेशनल स्लॅबचा वगैरे घर नाही बांधायचं, साधाच घर बांधायचं आहे, पण व्यवस्थित बांधायचं आहे. तर अशा प्रकारे हे आमचा रूम पाडलेला आहे तिकडं. हा इकडचा प्लास्टर झाला आहे पूर्ण, असा प्लास्टर झाला आहे पूर्ण सगळा. आणि हे जे आहे हे अजून तर काम बाकी आहे इकडचा, परत इकडचा पण बाकी आहे. वहिनी, हा आपला मेन डोर आहे. त्याच्यानंतर हा एक डोर आहे मेन, आणि हा जो आहे तो आपला हा हॉल आहे. हा जो आहे तो आपला हॉल आहे. त्यानंतर हा आपला माझ्यासाठी स्पेशल एक बेडरूम आहे. आता बघा इथं मी काय काय करणार आहे तुम्हाला मी सांगतो. हां, हे इथं तो आपला दरवाजा आहे तिथं. त्यानंतर माझा इथं एक कपाट राहणार. त्याच्यानंतर हे बघा, हे माहीत कशासाठी बनवलं आहे माहीत आहे तुम्हाला? हे कशासाठी बनवलं असेल सांगा बरं, एक गेस्ट करा. तर आता सांगतो, चला. हे बघा इथं थांबा, आता उलटा कॅमेरा करतो. हां, हे बघा मित्रांनो, आता जस्ट गेला दाखवतो हो. तो तिकडे आम्ही चाललोय साईडला, आता मी आहे इथं. तर मित्रांनो <clears throat> आज पण भरपूर टाइम झाला आपल्या घरी जाता पावणे अकरा वाजलेले आहेत. जाता जाता होतीलच भरपूर टाइम होईल. तर शैलेशला चालवायला दिले, मला तर दिवसभर चालवून कंटाळा येतो. अशी हवा लागत एकदम खतरनाक. मी तर हुडी घातलंय, तुम्ही काय घातलाय त्या नक्की सांगून द्या. स्वेटर घातलाय का काय घातलाय? <laughs> कैसा लगा मेरा मजाक गाईज? बेकार ना आमच्याकडे थंडी, बेकार ना आमच्याकडे, बेकार ना आमची कार गाडी जाम ना पळते गाईज. एकशे साठच्या स्पीडला आम्ही पळवतो. जसं काय असा असा वाटत काय डायरेक्ट आसमानमध्ये जाणार ओढून, असं वाटत दरवाजा खटाट होतो पण यमराज उघडत नाही. <laughs> रोज असं वाटत. असं नाही मित्रांनो, आम्ही हळूहळू जातो, जोरात नाही जात. थांबा, काच लावून द्यायचं म्हणजे तुम्हाला मग. हा आता कसा माझा आवाज एकदम क्लिअर येतो ना, बरोबर का नाही?
काहीच नव्हतं बोलणार भाऊ कोणाला, जाऊ देस. माझी बडबड तुम्हाला ऐकत आहे, आवडत आहे, कारण की ना दोन तीन दादांनी कमेंट केले. एकदा अकरा मिनिटाचा व्हिडिओ झाला ना, तर ते दादाने कमेंट केली, दादा thank you हो. काय आता ते नाव नाही आठवत आयडीचा, पण thank you दादा. का सांगा आता बघ, सांगा सचू झाली ना रील्स वाय काय रे व्हिडिओ व्हायरल, सांगा अकरा मिनिटाचा व्हिडिओ बनवला तर. तर thank you दोस्ता, असाच सपोर्ट करत राहा यार. अशा कमेंट आल्या ना एक एक का मस्त वाटत मला, भारी वाटत एकदम. अरे गाडीचे गाडी हळू घ्या ना, आता न्या मानत बिनत घुसाल माझ्या इकडं डायरेक्ट.
आपण सातशे स्पीड.
एकदा आज चाळीसच्या स्पीडला चल, साठच्याही नको, नाही तर डायरेक्ट मर गया माहित घर पण अर्धाच राहील. काय रे निशांत, घर बांधशील का मला पेटवशील मग? चला गाईज, तर मग आता घरी जाऊन जेवू डायरेक्ट. जेवायचा पण अजून भूक जाम लागले ना. तर गाईज चला फायनली आता जेवण घेऊया. बघू शकता जेवण पण आज असं आहे, चिकन आणि भात आहे.
लोक मला ओळखत आहेत, भरपूर लोकांना माझी
मी सांगा मुततो का काय तो इकडे भाई पाणी हात दिवस होता नाही तर मग आता गेलेला. कसा तुमच्याकडे थंड आहे का नाही? आमचा सध्या अजून घर बनवायला घेतलाय ना, हे बघा इकडं घर आमचा बनवायला घेतलाय, तर आम्ही हे असा बाहेरच झोपतो. हे बघा असं इकडं सध्या आमचा निवास आहे. तर thank you so much Piyu, जेवण वाढवून दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे मी तुमच्या मनापासून. निशांत मग जास्तच बाहेर भूक लागेल होती काय रे निशांत?
मग
तुला जास्तच भूक लागत येणार रे प्रत्येक वेळेस नाही तरी. आता मी पण जरा जेवून घेतो आणि इथंच थांबतो. काही चुकी झाली असेल तर माफ करा, सॉरी, कारण की आपल्याला खूप भूक लागलेली आहे. जेवणे पण इम्पॉर्टंट आहे ना. हां चला आता उद्या भेटू, बाय.